आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्था संचलित जिजामाता गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सटाणा या उपक्रमशील विद्यालयानं उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत NMMS परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन केलं आहे. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल NMMS शिष्यवृत्ती परीक्षेला जिजामाता विद्यालयातील एकूण 41 विद्यार्थिनी प्रविष्ट झाल्या होत्या. यापैकी 21 विद्यार्थिनी या परीक्षेत पात्र ठरल्या, तर राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत विद्यालयातील एकूण चार विद्यार्थिनींनी स्थान मिळविलं आहे. यामध्ये कुमारी जान्हवी वानखडे 100 गुण, मानसी बागुल 95 गुण, समीक्षा रौंदळ 92 गुण, नम्रता पवार 91 गुण यांचा समावेश आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थिनींना विद्यालयाच्या उपशिक्षिका SD Pagar, VH Pawar, DT Pagar, उपशिक्षक SK वाघ यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या सर्व गुणवंत विद्यार्थिनींचे मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस नितीनजी ठाकरे, चिटणीस दिलीपजी दळवी, बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, महिला संचालिका शालनताई सोनवणे, स्कूल कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी सर, स्कूल कमिटीचे सर्व सदस्य यांच्यासह जिजामाता विद्यालयाच्या मार्गदर्शक प्राचार्या BB सावकार, उपमुख्याध्यापक SK core, पर्यवेक्षक HD Gangurde, पर्यवेक्षिका SR Bhamre यांच्यासह जिजामाता विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, पालकवर्ग यांनी अभिनंदन केलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.